चांदवड मुंबई आग्रा महामार्ग दुपारी अचानक कोंडली आणि कारण एकच, कांद्याचा अपमानजनक भाव. फक्त सातशे आठशे रुपये क्विंटल या भावाने त्रस्त झालेले शेतकरी आज रस्त्यावर उतरले. प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, माजी आमदार शिरीष कोतवाल आणि नितीन आहेर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी तीव्र रस्ता रोको आंदोलन सुरू केले. महामार्गावर दोन्ही बाजूंना ट्रक, कार, दुचाकींच्या लांबच लांब रांगा, वाहतूक ठप्प आणि परिस्थिती तणावपूर्ण. शेतकरी संतापाने म्हणाले, कांद्याची लागवड, मजूर, खत, औषध सगळ्यांवर हजारोंचा खर्च आणि बाजारात फक्त सातशे रुपये. हा तर सरळ मृत्यूदंड. निसर्गाच्या अवकृपेने आधीच पीक हातातून गेली. जे थोडं जिवंत राहिलं त्याला बाजाराने भाव दिला नाही. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की कांद्याला हमी भाव जाहीर करा, नुकसान भरपाई तात्काळ द्या, केंद्र आणि राज्य सरकारने एकत्र निर्णय घ्या, शेतकऱ्यांसाठी विशेष मदत जाहीर करा. शेतकरी म्हणतात की आम्हाला बोलणी, घोषणा नकोत, आम्हाला निर्णय हवा. आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी मध्यस्थी करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत, पण शेतकरी ठाम, न्याय मिळाला तरच रस्ता मोकळा होईल.
जवळपास तीस ते चाळीस एम एमचा कांदा आहे आणि तो जर अडीचशे तीनशे रुपये पुकारला तर साहजिक आहे शेतकरी आंदोलन करणार. पण त्या आंदोलनाच्या मागची कारण मीमांसा जर करायला गेलं तर त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे, आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जर माल खरेदी केला, उद्या जर बाजार वाढले आणि त्यात नाफेडची गाडी त्या बाहेरच्या राज्यांमध्ये खुल्या लिलावात उतरली तर ते कमी बाजार कमी भावात विकायला लागतात. त्या धाकामुळे आम्हाला काय करावं हे कळत नाहीये. शिवाय इतर बाजार समिती अचानक बंद झाल्याने किंवा त्या दिवसाचं काय असेल तो त्यांची कारण मीमांसा माहीत नाही, बाजार बंद झाल्याने इथपर्यंत ट्रॅक्टरची ही त्या ठिकाणी जास्त गर्दी झाली. जरी गर्दी झाली म्हणून चारशे तीनशे रुपयात घेण्याच्या लायकीचा हा कांदा नाही. त्यावरती तोडगा काढण्यासाठी आता पुढे काय होतंय ते बघू, नाहीतर त्या ठिकाणी आंदोलन पुढे चालू आहे.